नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को प्यार भरा सुप्रभात. और कल रात्रि को सानप ग्रुप दक्षिण तट से अपनी यात्रा प्रारंभ करके ओमकारेश्वर जाते हुए रूसा गांव में ठहरे थे, जहां अविनाश जी तिवारी सामने खड़े हैं. बहुत ही सहृदय व्यक्ति है और बहुत ही अच्छे इंसान है अपनी ज़िंदगी में. कल इन्होंने हमें अपने घर में ठहराया और अच्छी भोजन प्रसादी कराई और सुबह अब चाय प्रसादी करा के हम यहाँ से रवाना हो रहे हैं. माँ नर्मदा से प्रार्थना है, अविनाश भैया की ज़िंदगी में आनंद आनंद ही आनंद हो, इनके घर में शांति रहे, घर कुटुंब में शांति रहे, इनके व्यवसाय में वृद्धि होती रहे और इनके जीवन में कभी कोई बाधा ना आए. हे नर्मदा मैया, इनके जीवन में भंडार भरा रहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ये इनके बड़े भाई साहब, बड़े भाई साहब, नर्मदे हर, नर्मदे. बड़े भाई साहब भी अपना व्यवसाय करते हैं. माँ नर्मदा इनको भी उज्जवल भविष्य प्रदान करे और इनके घर में सुख शांति रखे. नर्मदे हर. इनके ऊपर कृपा बनाए रखें नर्मदा मैया.
नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुपचा तिवारी महात्मा के यहाँ से 73वां दिन चालू होता है. सब हमारे जितने मैया के भक्त है, सबको आज की सुप्रभात, शुभ सकाळ आणि सर्वांना आज गोड गोड शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सुप्रभात, शुभ सकाळ. सूर्यनारायण भगवान की. आज या असणाऱ्या रुसामधून सानप महाराज ग्रुप तिवारी घरातून रात्री मुक्कामी होता आणि छानसा या ठिकाणी आनंद आला आणि 7 वाजता इथून नर्मदा माईच्या परिक्रमेला पुढे सुरुवात झालेली आहे. नर्मदे हर.
हे हर. सुप्रभात. भगवान सूर्यनारायण जी जगत का कल्याण करने के लिए अपने घर से निकल चुके हैं. उसी प्रकार सानप ग्रुप भी अपनी ओमकारेश्वर के लिए यात्रा प्रारंभ कर चुके हैं रूसा गांव से. नर्मदे हर गुरु जी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बहुत आनंद ही आनंद है.
क्या बात.
हर. भैया, ये कितने दिन लोगों का सामान आप उठाते हैं?
पाँच लोगों का.
पाँच लोगों का. अच्छा, कहाँ से निकले आप?
हम ओंकारेश्वर से निकले.
ओंकारेश्वर से. वो कितने चलते हैं लोग दिन?
30, 35-40 रोज चलते.
अच्छा, 35-40 चलते हैं. और ये सब सामान है उनका?
हाँ.
Bag wig. अच्छा, आपका गांव कौन सा है?
हमारा गांव बोरलाई, बोरलाई.
बोरलाई. जिला कौन सा?
जिला बड़वानी.
बड़वानी. अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे.
कितने दिन में उठाई थी परिक्रमा?
हम 13 नवंबर को उठाई.
अरे वाह, हमने एक ही दिन में उठाई थी. हमने भी 13 नवंबर को उठाई थी.
13 नवंबर को उठाई.
चलो ठीक है. ये पाटन के नज़दीक हमको ये लड़का अभी गाड़ी पे चार लोगों का सामान और उनका सामान लेके घूम रहा है, उनके पीछे पीछे 2.5 महीने से. नर्मदे हर, नर्मदे हर. और सानप महाराज ग्रुप अभी पाटन के आगे चल रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर. अभी दिंडोरी की ओर प्रस्थान चालू है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम मै नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. हर. हे गोरखपूर, सानप महाराज ग्रुप आता गोरखपूरवरून पुढे चाललेला आहे आणि हे मंदिर, या मंदिरात सर्व व्यवस्था परिक्रमावासियांची होत असते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. हर. आता मोहतरा, मोहतरा या गावातून सानप महाराज ग्रुप आता गाडासराईच्या दिशेने पुढे चाललेला आहे. पुढे रत्नापूर एक 2-3 किलोमीटर राहिलेला आहे आणि रत्नापूरच्या पाठीमागे थोडासा एक आश्रम आहे. त्या आश्रमावरती छानसं भोजन प्रसादी, राहण्याची सर्व उत्कृष्ट सोय आहे. अशा प्रकारे परिक्रमावासियांनी या आश्रमाचा आनंद घ्यायचा, कारण गाडाई सराईमध्ये गेल्यानंतर पुढे त्या ठिकाणी सदाव्रत दिलं जातं आणि आपण प्रवासाने थकल्या कारणाने आपण भोजन बनत नाहीत आणि पुढे मग व्यवस्था नाही आहे, म्हणून या असणाऱ्या रतनपूर या आश्रमामध्ये आपण सर्वांनी भोजन प्रसादीचा आनंद घ्यायचा, राहण्याचा, जशी आपली वेळ असेल तसं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे मोहतराज या ठिकाणी सुंदर मंदिर, सर्वेश्वर महादेव, अतिशय छान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
रत्न आश्रममध्ये सानप महाराज ग्रुप भोजन करत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. महारेवा धर्मशाला गाडासराई या ठिकाणी नर्मदा परिक्रमावाशांना सदाव्रत दिल्या जातं. रात्रीची राहण्याची व्यवस्था ही अशी बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या पाठीमागं या ठिकाणी सर्व खोल्या नर्मदे हर या ठिकाणी राहत आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आणि ही गाडासराई. आता सानप महाराज ग्रुप गाडासराईमध्ये 2 वाजता आलेले आहेत. आता पुढील परिक्रमेत दिंडोरीच्या बाजूने चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप मोठी सिटी आहे. नर्मदे हर. आता आम्ही दिंडोरी मार्गी सानप महाराज ग्रुप चाललेलो आहोत आणि हा दिंडोरी रोड या सागर टोल्यापासून साधारणतः एक 2 किलोमीटर हा सामनापूर मार्ग एक आहे की जो बांद्रा मार्ग आहे. बांद्रा नंतर सामनापूर, अमरपूर और ये बाबूजी भी बता रहे. नर्मदे हर प्रभु. यही परिक्रमा का मार्ग है. बांद्रा आगे है ना, बांद्रा समनापुर. हाँ, अच्छा तो ठीक है, लेकिन ये दिंडोरी की तरफ से जाता है ना. माँ नर्मदा परिक्रमा वासी सेवा समिती अन्नक्षेत्र समनापूर यांच्या मदतीने हा बोर्ड लावला. पाठीमागच्या वेळेस सानप महाराज ग्रुप याच मार्गाने पुढे नर्मदा परिक्रमेमध्ये महाराजापूर म्हणजेच रामनगरला निघतोय हा मार्ग. आणि असा हा मार्ग आहे. बरेचसे लोक आता याच मार्गाने 60% जात आहेत, परंतु हा दिंडोरी मार्ग आहे पुढे आणि हा मार्ग आहे. तर आपण ठरवायचं आता कुठल्या मार्गाने जायचं. नर्मदे हर.
आता दिंडोरी मार्गे जर आपण गेलो तर साधारणतः एक 25 किलोमीटर लांब पडतं आपल्याला रामनगर. परंतु दिंडोरीने मार्गे गेलं तर आपल्याला दोनदा मैया भेटते. एकदा दिंडोरीमध्ये भेटते आणि एकदा देवगाव संगममध्ये बुडी मास आणि नर्मदा मैया या दोन्हींचा संगम होतो. अशा प्रकारचा हा विषय आहे. तर आता प्रत्येकजण हा जवळचाच मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, हाँ गुरु.
सानप महाराज ग्रुप आता या निर्णयावरती पोहोचला आहे की दिंडोरी मार्गे थोडंसं काम बी चालू आहे, थोडासा मार्गही लांबून पडतो आणि या ठिकाणी बरेचसे परिक्रमावासी आता पैदलवाले सर्व बरेचसे या ठिकाणी सामनापूर मार्गे जात आहेत. बोंदर, सामनापूर, देवरी या मार्गाने. तर आम्ही सुद्धा आता तोच मार्ग निवडला आहे. पाठीमागच्या वेळेससुद्धा मी त्याच मार्गाने गेलेलो होतो, म्हणून चाललो होतं यावेळेस इकडून जायचं, परंतु आता सामनापूर मार्गेच निघालो आहे. पुढं रामनगरला निघूया. नर्मदे हर,
नर्मदे हर.
मुक्काम कुठे होतोय तो. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर गुरु,
नर्मदे हर हर. आता दिंडोरी रोड सोडल्यानंतर समनापूर मार्ग आणि त्या मार्गातलं हे पहिलंच गाव एक साधारणतः 2-2.5 किलोमीटरवरती बोंदर. आणि या बोंदरपासून आता माणिकपूर एक साधारणतः 5 किलोमीटर 6 किलोमीटर आहे. आता 5 वाजलेले आहेत. सानप महाराज ग्रुप माणिकपूरला मुक्कामी जाण्याच्या विचारात आहे. अशा प्रकारचा हा प्रवास सामनापूर मार्गाने सरळ सामनापूर, घुगरी, अमरपूर असं या मार्गाने रामनगरपर्यंत जाऊया. नर्मदे हर, नर्मदे हर. बोंदर, नर्मदे. बोंदरमधून पुन्हा अशा प्रकारचा हा मार्ग इकडे चाललेला आहे. मोटरसायकल आली त्या मार्गाने जायचं आहे समनापूरला. तेथून समनापूर 20 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आता या ठिकाणी माणिकपूर एक साधारणतः 6-7 किलोमीटर आहे. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान की जय हो. नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सानप महाराजांचा या 73व्या दिवसातला प्रवास चालू आहे नर्मदा परिक्रमेतला. माईची कृपा आहे, तिच्या इच्छेमध्ये आमची इच्छा सामावलेली आहे. नर्मदे हर. तसंही ती आमची खूप काळजी घेते. आपल्याला जसं लहान मुलाची आई काळजी घेत असते, तशी सर्व परिक्रमावासियांची ही मैया काळजी घेते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता बोंदरमधून सानप महाराज ग्रुप समनापूर मार्गे पुढे चाललेले आहेत. नर्मदे हर. आज काही आभाळांचं प्रमाण असल्यामुळं ढगांचं आज सूर्यनारायण भगवान लवकरच लुप्त होत आहेत ढगामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा प्रवास पूर्णतेला आजच्या दिवसासाठी येत आहे. नर्मदे हर. आणि उद्याच्याला नवीन जोमाने, नवीन दमाने मायेची शक्ती घेऊन सर्वांपुढे सानप महाराज ग्रुप हजर होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. आता माणिकपूरच्या पाठीमागे एक साधारणतः 3-4 किलोमीटरवरती चाललेलो आहेत. तसा हा जंगली मार्ग आहे, पुढे हे भरपूर जंगल लागत आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे आता मातोंडी या ठिकाणी येईल एक साधारणतः 1 किलोमीटरवरती, त्यानंतर 3 किलोमीटरवर माणिकपूर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा सर्व जंगल प्रवास आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर गुरुजी.
नर्मदे हर. दीनदयाल जी, कैसा है प्रवास?
बहुत बढ़िया भैया, कृपा से.
वाह, बहुत बढ़िया, आनंद है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
क्या नाम?
उर्मिला ठाकुर.
उर्मिला ठाकुर, अच्छा. और ये आपके माता जी, अच्छा. क्या नाम बोले अपना?
सुनैना.
सुनैना बाई.
राजपूत.
राजपूत.
हम लोग ठाकुर राजपूत दोनों सरनेम लगता है हमारा.
अच्छा.
जिसको जो पसंद आया वो लगाते रहते हैं. हमारे बाबू के राजपूत है, किसी का भैया का राजपूत है, आरती और मेरा ठाकुर है.
अच्छा.
हम लोग ठाकुर भी
फिर एक ही सरनेम नहीं लगाया क्या आपने?
नहीं, दोनों लगा सकते हैं हम.
अच्छा, तो स्कूल में तो गड़बड़ होते होंगे.
नहीं होता गड़बड़.
आजकल आधार कार्ड और दंत फंद में बहुत ही
अभी ये उर्मिला बेटा और ये माता जी हमारे लिए अभी भोजन प्रसादी सानप महाराज ग्रुप के लिए बनवा रही है और हम मानिकपुर में आज रात को विश्रांति के लिए इनके घर ठहरे.
जो नहीं सो लिखते.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अभी रोटी, दाल, चावल, सब चटनी बनवाई है बेटी ने. अच्छा, अभी स्कूल में पढ़ती है कि कॉलेज में? कितनी कक्षा में पढ़ती है?
First year, BSc first year.
अच्छा, वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर. का नाम?
विजय कुमार.
विजय कुमार जी. अभी ये इनका ही घर है. यहाँ हम रात के लिए सानप महाराज ग्रुप विश्रांति के लिए आ गए. अभी भोजन प्रसादी इनके घर हम ले रहे हैं. नर्मदे हर. ये मानिकपुर के ठाकुर साहब है. नर्मदे हर, नर्मदे. बोल दो, ये गांव का नाम बोल दो, आपका पिताजी का नाम.
ग्राम मानिकपुर, जिला डिंडौरी, विजय कुमार के यहाँ परिक्रमावासी भोजन पा रहे हैं.
सानप महाराज, सानप महाराज ग्रुप.
सानम महाराज ग्रुप.
टेस्ट कैसा है?
बहुत बढ़िया.
आपका अचार बहुत टेस्टी, नींबू का.
चावल भी ले लेंगे.
ये लीजिए.